पाठ चौदा. हत्ती आणि मुंगी.
एका जंगलात पुष्कळ प्राणी व पक्षी राहत होते. त्यात हत्ती देखील होते. पण त्यातल्या एका हत्तीला त्याच्या मोठ्या शरीराचा व ताकदीचा खूप गर्व होता. तो सतत जंगलातल्या इतर प्राण्यांना त्रास द्यायचा, त्यांची मस्करी करायचा. सगळे प्राणी त्याच्या वागण्याला घाबरायचे. एके दिवशी त्याने झाडावर पोपटाला बसलेले पाहिले. तेव्हा हत्तीने रागावून त्याला म्हटले, ए पोपटा, तुला दिसत नाही का, मी या जंगलातील सर्वात शक्तिशाली प्राणी आहे. तू मला वाकून नमस्कार कर. पोपट म्हणाला, मी तुला नमस्कार करणार नाही. या गोष्टीचा हत्तीला राग आला व त्याने संपूर्ण झाड हलवून हलवून उखडून टाकले. पोपट उडून गेला. पुढे गर्विष्ठ हत्ती पाणी पिण्यासाठी आणि पाण्यात खेळण्यासाठी तळ्यावर थांबला. तळ्याच्या बाजूला एक मुंग्यांचे वारूळ होते. त्यातली काही मुंग्या अन्न गोळा करून आपल्या वारुळात घेऊन जात होत्या. हत्तीने हे पाहिले. त्या मुंग्या रोज अन्न गोळा करायच्या तर हत्ती त्यांना रोज त्रास द्यायचा. आजही हत्तीने तेच केले. हत्तीने मुंगीला अडवले. मुंगी नम्रपणे म्हणाली, अरे हत्ती दादा, मला हे अन्न पावसाळा सुरू होण्याआधी
साठवून ठेवायचे आहे.
तू माझा रस्ता अडवू नकोस. हत्तीने आपल्या सोडेन पाणी भरले व मुंगीच्या अंगावर फवारले. यामुळे मुंगी व तिने आणलेले अन्न दोन्हीही ओले झाले. तेव्हा मुंगीला वाईट वाटले, कारण तिचे अन्न वाया गेले आणि मेहनत व वेळ दोन्हीचा अपव्यय झाला होता. तेव्हा मुंगीने हत्तीला धडा शिकवायचे ठरवले. हत्ती एकदा निवांत एका झाडाखाली झोपला होता. तेव्हा मुंगीने संधीचा फायदा घेतला. तिने हत्तीच्या कानात शिरून चावा घ्यायला सुरुवात केली. मुंगीने इतके चावे घेतले की हत्ती वेदनेने मोठमोठ्याने ओरडू लागला, रडू सुद्धा लागला. त्याला वेदना सहन होत नव्हत्या. तो वाचवा वाचवा ओरडू लागला. सर्व प्राणी गोळा झाले. त्यांना काहीच कळत नव्हते. बऱ्याच वेळाने मुंगी कानातून बाहेर आली व हत्तीला म्हणाली, आता स्वतःला त्रास झाला तेव्हा कसे वाटले? तू रोज सर्वांना त्रास देतो, पक्ष्यांची घरे पाडतो, बाकीच्या प्राण्यांना सुद्धा सतावतो. हत्तीला त्याची चूक समजली. त्याला समजले की ताकदीचा गर्व करू नये. तेव्हा त्याने सर्वांची माफी मागितली. नंतर कधीच हत्तीने कुणालाही त्रास दिला नाही.